कालची घटनाच्या अनुषंगाने सध्यापर्यंत एकूण 5 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्या 5 गुन्ह्यात काही लोकांना हिरासतमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन करून ज्यांचा ज्याचा आक्रमक रोल आम्हाला CCTV किंवा इतर पुराव्यामध्ये दिसत आहे त्याला अरेस्ट करण्याची सुद्धा ते प्रोसिजर चालू आहे. आणि त्याचबरोबर कालची जी घटना होती त्यामध्ये नागरिक जे आहे गावाचे त्यांना कोणालाही इजा झालेली नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी काही व्हेकलची तोडफोड झाली किंवा काही स्ट्रक्चर्स जे आहे त्यांना नुकसान करण्यात आला, त्याचे पंचनामे झालेले आहे. त्याप्रमाणे गुन्हे दाखल होऊन पुढील प्रोसिजर आम्ही सांगितलेलं आहे ते चालू आहे. गावात सध्या पूर्णपणे शांतता आहे. 163 BNSSचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर्स आहे ते सध्या चालू आहे आणि त्याप्रमाणे नागरिकाला आमची जे पेट्रोलिंग टीम आहे त्या आवाहन सुद्धा करते की आपल्याला सर्वांनी गावात शांतता ठेवायचे आणि 163 BNSSचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर इश्यू केले गेले आहे त्याचा त्यांनी अनुपालन करावे. गावाच्या लोकांकडून पण ते आम्हाला सहकार्य भेटत आहे. ज्येष्ठ नागरिक, वरिष्ठ नागरिक गावाचे आहे त्याच्याबरोबर आमचे वेगवेगळ्या टीम्स मीटिंग करीत आहात. गावात पेट्रोलिंग पार्टी गावाचे लोकांबरोबर डायलॉगमध्ये आहे आणि शांतता झालेली आहे. आमची जो पेट्रोलिंग पार्टीज आहे, फिक्स पॉईंट बंदोबस्त आहे ते गावात तसे आम्ही ठेवले आहे. काल रात्री सुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, आज सुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता. नागरिकाला सर्वाला आव्हान आहे की यामध्ये त्यांनी प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करावे, त्यांना कायद्याचे अनुपालन केला पाहिजे. त्याचा कुठलाही भंग झाल्याने ते सक्तीची कारवाई केली जाणार आहे. यामध्ये पोलीस यंत्रणातर्फे असा नंबर देणे योग्य नाही, कारण आम्ही वेळोवेळी जे नंबर आहे ते कधी वाढवतो, ते काही वेळी त्यांना रेस्ट सुद्धा दिली जाते. दिवसाची ड्युटी वेगळी दिली जाते आणि रात्रीची ड्युटी वेगळी दिली जाते. त्याशिवाय काही विशेष पथक जे आहे आमचे क्राईम ब्रांचचे किंवा आमचे गोपनीय आहे ते पण त्या ठिकाणी फिरत आहे. तसं आपण पकडला ते SRPFची कंपनी आहे, आमची RCPची कंपनी आहे. हा दोघाला जर आपण पकडला 150 लोक तर तीच होऊन जात आहे. त्याच्याबरोबर स्थानिक पोलीस आहे, बाहेरून आलेला जिल्ह्याचे इतर पोलीस स्टेशनकडून आलेला बंदोबस्त आहे आणि त्याला आम्ही शिफ्ट वाईज बंदोबस्त देत आहोत. तरी पेट्रोलिंगसाठी आमचे DYSP रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर PI रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर API PSI ही पेट्रोलिंग करत आहे. त्याचे फिक्स पॉईंट सुद्धा आहे आणि एकूण परिसरामध्ये जे पोलीस डोमिनेशन आहे ते करण्यात आलेली आहे. हे जे FIR दाखल करण्यात आलेले आहे. ते ज्या ज्या जागेवर, जसा आपण काल गावात आपली टीम सुद्धा जाऊन आलेली आहे, तुम्ही सगळं पाहिलेलं आहे, त्याची व्हिडिओग्राफी आता सगळे ठिकाणी झालेली आहे की जसा रेल्वे स्टेशन रोड आहे, सहकार नगर आहे, इंदिरानगर आहे आणि गावाचा मध्यवर्ती भाग आहे, ते जे चार ठिकाण आहे त्या ठिकाणचे लोकांची जी तक्रार आहे ते घेऊन ते गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये काही लोकांना ताब्यात घेऊन त्याला अटकेची कारवाई सुद्धा चालू आहे.
कोणत्या कलमांनुसार?
ते काय आहे, काल पण हे प्रश्न आपण विचारले होते, त्याचं तेच इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमच्याकडे काय निष्पन्न होतील की त्यामध्ये अजून कुठले प्रकारचा सहभाग आहे, ते इन्व्हेस्टिगेशनचा मुद्दा आहे. जसा निष्पन्न होईल आम्ही आपल्याला सांगणार आहे. कारण सध्या परिस्थिती हे आहे की गुन्हा घडला होता, त्या गुन्हा दाखल करण्यात आला होता, आरोपीला अटक करण्यात आली होती, त्यामध्ये निषेध मोर्चे झाले होते, चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, गावात शांतता होती. परंतु काल अचानक 11, 11:30च्या दरम्यान कोणाने हे जे स्टेटस ठेवला त्याच्यानंतर लोकांचा जमाव झाला, त्याच परिस्थितीला सुद्धा हाताळण्यात आला होता, त्याच्याबरोबर पीस मीटिंग करण्यात आल्या होत्या, पण तेव्हापर्यंत हे स्टेटस बाहेर गेल्यामुळे ते तरुण बाहेर आले होते. हां, ही सगळी गोष्टीने सोशल सायकॉलॉजीमध्ये मागचे 5-7 दिवसामध्ये काय काय काम केले आहे ती आपल्या समोर येईल इन्व्हेस्टिगेशनमध्ये. असा कोणत्याही एक विषय इंडिपेंडंट नसते, खूप सारे फॅक्टर्स एका घटनाला जन्म देत आहे. परंतु एका वेळी जर आपल्याला एका ठिकाणचा माहोल माहीत आहे की आज असा आहे, त्यावेळी कुठलाही पाऊल उचलण्याचे अगोदर कोणीही असू द्या, कुठल्याही कायदा व्यवस्था असू द्या किंवा गुन्हेगारीचा असू द्या, नागरिकांनी विचार केला पाहिजे. ते विचार करण्यात आला नाही. ज्यांनी ज्यांनी काल गुन्हे केले आहे त्यांनी असला कुठलाही विचार केला नाही, म्हणून त्याच्या विरुद्ध आता गुन्हे दाखल झालेले आहेत सर्वांच्या विरुद्ध. हो. आपण जे रेफरन्स मला दिले आहे त्या रेफरन्समध्ये मागच्या आठवड्यापासून ते सर्व घटक एकत्र बसले आहे गावात, त्याचे एकत्र कामकाज चालू आहे, त्याच्या एकत्र ये जा चालू आहे एकामेकाच्या घरी, त्याच्या एकामेकावर इकॉनॉमिक डिपेंडन्स आहे गावामध्ये, ती वर्षानुवर्षा चालू आहे आणि मागच्या आठवड्यात सुद्धा चालू होती. भलेही ते निषेध झाला, ते सुरुवातीला निषेधमध्ये सगळे समाज सुद्धा होते. आता काल पण त्यांची ज्यावेळी हे घटना झाली त्याच्या अगोदर एकत्र मीटिंग घेण्यात आली होती, त्याचा समन्वय सुद्धा झाला होता पोलीस स्टेशनला. परंतु ते जे बाहेर जे गावात विशेष करून तरुण होते ते ज्यावेळी रस्त्यात आले ते परिस्थिती अवघड झाली आणि अशा प्रकारची घटना घडली.
सर, खरं तर हे प्री प्लॅन होते असं वाटतं, म्हणजे प्रथम दर्शनी मला वाटतंय का हे प्री प्लॅन होतं, कारण अनेक ठिकाणी तरुण मुलं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात
यावर सध्या कमेंट करणे योग्य नाहीये, कारण तपासाचा मुद्दा आहे. मी आता कुठलाही थिओरॅटिकल लॉजिक आपल्याला नाही देऊ शकत. आम्हाला तपासामध्ये जे निष्पन्न झाला ते आपण आपल्याला कळवण्यात येईल. हे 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 जे मुद्दे आहे त्यामध्ये जर आपण पाहिला तर आपला जे कॉन्स्पिरसी पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये तपासलं जाईल, नंबर 1. पण इंडिव्हिज्युअल जे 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 घटनासाठी रिस्पॉन्सिबल आहे ते इंडिव्हिज्युअल्सने केलेल्या घटना आहेत. दोघे घटना जर आपण पाहिल्या ते कोणी कुठे जात आहे आणि त्या ठिकाणी कोणती मानसिकतामध्ये आहे आणि त्या मानसिकतामध्ये राहून तो कुठल्या प्रकारचा क्रम करताय, पण त्यासाठी त्याची तशी मानसिकता कशी तयार झालेली आहे over a period of time, ती तपासामध्ये आपल्याला सगळं निष्पन्न होईल. म्हणून माझं आपल्याला हे आव्हान आहे की आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आम्ही आपल्याला इन्व्हेस्टिगेशन मध्ये देऊ शकतो.
तर याच्यामध्ये महिला जखमी आहे का? कोण जखमी आहे का या सगळ्या कालच्या घटनेमध्ये?
नाही का, नागरिकाला इजा नाही झाली.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे की एक जखमी आहे, त्यांना तक्रार घेण्यात आली नाहीये.
आपण असा कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे रिपोर्ट झालेला नाहीये. आता सुद्धा आम्ही बसलोय, एका मिनिटामध्ये जर आमच्याकडे कोणी तक्रार दिली, आम्ही जिथे 5 गुन्हे दाखल केले आहे आम्ही ते गुन्हा सुद्धा दाखल करू. असल्या प्रकारचा कुठलाही आमच्याकडे रिपोर्टिंग झालेलं नाही आणि या गावात फिरून आम्ही लोकांना विचारलेलं आहे.
सर, दौंडची परिस्थिती पूर्ववत कधीपर्यंत काय?
ऑलरेडी जी इथली परिस्थिती आहे ते शांत झालेली आहे. त्याच्यात आता आमचा, आपला सर्वाचा, नागरिकाचा, समाजाचे सगळे घटकाचा हीच आपली जबाबदारी आहे की आपण लोकांना हीच आवाहन करणार आहे की आता तुम्ही शांतपणे ह्या कायदा व सुव्यवस्थेचं अनुपालन करा आणि ऑलरेडी लोकांनी त्यामध्ये खूप सहकार्य केलं आहे, ते असाही आपल्याला सहकार्य करणार आहे. म्हणून इथली परिस्थिती पूर्णपणे शांत झालेली आहे.